गरुड पुराणानुसार या पाच वस्तू मृत्यूनंतरही सोबत जातात. सनातन धर्मात गरुड पुराण हे अठरा महापुराणांपैकी एक मानले जाते. या पुराणात भगवान vishnuचे वाहन गरुड आणि श्रीहरी यांच्या संभाषणातून लोकांना जीवन जगण्याचा योग्य मार्ग, पुण्य, भक्ती, वैराग्य, यज्ञ, तपश्चर्या इत्यादी गोष्टी सांगितल्या आहेत. तसेच कर्मानुसार स्वर्ग आणि नरकात जाण्याचा उल्लेख आहे. गरुड पुराणात जीवन, मृत्यू आणि मृत्यूनंतरच्या परिस्थिती सांगितल्या गेल्या आहेत. स्वर्ग आणि नरक या गोष्टींवर काही लोक विश्वास ठेवत नाहीत, परंतु गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने एक गोष्ट नक्कीच स्पष्ट केली आहे की आत्मा कधीही संपत नाही. ज्याप्रमाणे एखादी व्यक्ती जुन्या कपड्यांना बदलते आणि नवीन कपडे परिधान करते, त्याचप्रमाणे आत्मा केवळ शरीर बदलते. केवळ पाच घटकांपासून बनविलेले शरीर मरण पावते. अशा परिस्थितीत प्रत्येकाच्या मनात एक प्रश्न उद्भवतो की जर आत्मा मेली नाही तर शरीर मरण पावल्यानंतर आत्म्यासोबत काय जाते? या जगात ज्या व्यक्तीचा जन्म होतो त्याचा मृत्यू अटळ आहे. जन्म आणि मृत्यू हे चक्र कधीच संपत नाही. मृत्यूनंतर कोणताही मनुष्य आपल्यासोबत काही घेऊन जात नाही. माणसाजवळ कितीही पैसा असला, कितीही साधन संपत्ती असली तरी तो सोबत घेऊन जात नाही.
असे मानले जाते, माणूस मृत्यूनंतर फक्त आपले कर्म घेऊन जातो. गरुड पुराणानुसार माणसाच्या मृत्यूनंतर पाच गोष्टी सोबत जातात. ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो त्यावेळेस त्याची यमलोकाची यात्रा सुरू होते आणि त्या वाटेवरून जात असताना त्याच्या कर्मफळानुसार त्याच्या जीवनातील पाच वस्तू बरोबर जातात. आणि ज्यावेळेस त्या आत्म्याचा प्रवास संपतो व ती आत्मा नवीन शरीर धारण करते त्यावेळी त्या पाच वस्तू नवीन शरीरात प्रवेश करतात. अशा कोणत्या वस्तू असतात ज्या मृत्यूनंतर सुद्धा आपल्यासोबत असतात? गरुड पुराणानुसार काही अशा वस्तू असतात ज्या नेहमी आपल्यासोबत असतात. त्या वस्तूचा अंत कधीच होत नाही. या वस्तू कोणत्या आहेत याबद्दल आपण आज माहिती जाणून घेऊ. यातील पहिली गोष्ट म्हणजे कामना म्हणजेच इच्छा. असे मानले जाते की जर का एखाद्या व्यक्तीची मृत्यूच्या वेळेस कोणती इच्छा असेल तर त्याची पूर्तता करण्यासाठी म्हणजेच पूर्ण करण्यासाठी नवीन शरीराची प्राप्ती होत असते. गरुड पुराणानुसार इच्छेनुसारच नवीन शरीराची प्राप्ती होत असते आणि त्या इच्छेसाठीच कोणता ना कोणता जन्म त्या व्यक्तीला घ्यावा लागतो. दुसरी वस्तू आहे वासना. वासना म्हणजे आपल्या संसारी सुखाची इच्छा करणे म्हणजे वासना होय.
गरुड पुराणात असे दिले आहे, जो मनुष्य मृत्यूवेळी आपल्या परिवाराबद्दल विचार करत असतो आणि त्याच्यासोबत तो सुख आणि दुःखाचा सुद्धा विचार करत असतो. ज्या इच्छा त्याच्या राहिल्या आहेत त्याबद्दल विचार करतो, त्या पूर्ण कशा होतील यासाठी तो तगमगत असतो आणि त्यात त्याचा मृत्यू होतो. जी काही इच्छा असते त्या इच्छेनुसार त्याला पुनर्जन्म मिळतो. म्हणूनच असे मानले जाते की मृत्यूवेळी मनात फक्त भगवंताचे नामस्मरण करावे. प्रत्येकजण आपल्या जीवनात चांगली आणि वाईट कामे करत असतात. मृत्यूनंतर सुद्धा मनुष्यासोबत चांगली आणि वाईट कर्मे सोबत जात असतात. भगवद्गीतेमध्ये असे सांगितले आहे की ज्यावेळी मृत्यू जवळ आला असेल त्यावेळी आपली सर्व कर्मे एकत्र केली जातात आणि इथे केलेल्या कर्मानुसार त्या आत्म्याला परलोकात सुख आणि दुःख मिळत असते आणि त्यानुसार त्याला पुढील जन्माची प्राप्ती होत असते. कर्ज ही एक वस्तू मृत्यूनंतर आपल्यासोबत येत असते. आपण या जन्मात जे काही कर्ज घेतले ते पूर्णपणे फेडून टाकावे.
अन्यथा ते आपल्यासोबत परलोकात
येत असते आणि जोपर्यंत आपली कर्जाची रक्कम पूर्ण होत नाही तोपर्यंत यातना मिळत असते. यामुळे कर्जाची परतफेड कसेही करून करावे. पाचवी गोष्ट म्हणजे त्या व्यक्तीने केलेले पुण्य.
जो व्यक्ती
आपल्या जीवनात जे काही दानधर्म करतो, इतरांना प्रत्येक वेळेस मदत करतो, ते पुण्यकाम आपल्यासोबत सतत राहत असते. आपण जितके जास्त पुण्य करतो तितकेच जास्त आपल्याला पुढच्या जीवनात त्याचा लाभ मिळत असतो. आपल्या वाईट काळात आपल्याला सर्वात जास्त लाभ मिळतो ते म्हणजे आपण केलेली पुण्यकर्मे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपण केलेली भक्ती, ईश्वर सेवा, संत सेवा.
म्हणून.
गरुड पुराणानुसार या पाच गोष्टींकडे अवश्य लक्ष द्यावे आणि जितके जास्त पुण्य, भक्ती, नामस्मरण इत्यादी साधना आपल्याला करता येतील, जितकी जास्त आपल्या धर्माची सेवा करता येईल तितकी करत जावी. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्र, कुटुंब, परिवाराला नक्की शेअर करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंट करून कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या कृष्णसखी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.